जैन हिल्सवरील कृषी महोत्सवामध्ये ट्यूबवेल म्हणजे आपल्याकडील जी बोरिंग असते, तर ती जमिनीमध्ये कशा पद्धतीने फिटिंग असते, तिचं वर्किंग आणि त्याबाबतची अधिकची माहिती येथील कर्मचारी चोरडिया साहेब आपल्याला देतील. साहेब, कसं काय?
सर, आता याला केसिंग पाईप म्हटलं जातं. साऊथमध्ये बी एक सप्लाय केला जातो आणि एक आपल्याकडे सप्लाय केला जातो. याच्यामध्ये एक आपण जे देतो 40 mmपासनं तर 630 mmपर्यंत आपण याला देतो. तर आता याच्यामध्ये एक PVCमध्ये दुसरा एक आमचा एक प्रकार आहे, एक्सेलमध्ये एक प्रकार निघालेला आहे, TP linear म्हणून त्याचं नाव आहे, ते बी आपण इथे देतो. आता हे जे दिसतं, हे तुम्हाला हे हे होल दिसतात, हे स्लॉटिंगवाले आहेत. स्लॉटिंगवाले म्हणतात त्याला. स्लॉटिंगवालेमध्ये 2 mm. आता हे पहा सर, हे 2 mmचा एक प्रकार पाहून घ्या तुम्ही. हे 2 mm स्लॉटिंग आहे, याला हॉरिजेंटल स्लॉटिंग सर्व असते. हे सर्व ठिकाणी आपण वापरतोय. हे ज्या ठिकाणी बोर होते त्या ठिकाणी आपण टाकतो. याच्यामध्ये प्लेन पाईप आणि एक स्क्रीनवाले पाईप आपण याच्यात देतो. हे याच्यामध्ये ब्ल्यू म्हणजे निळ्या कलरचं आणि एक आपलं ग्रे कलरमध्ये जो रेग्युलर आहे तो बी आपण इथे याच्यात देतो. आता दुसरं या कॉलम पाईप आहे. हा कॉलम पाईपच्या सेक्शनमध्ये आपण जे देतोय, हे कॉलम पाईपच्या सेक्शनमध्ये याच्यामध्ये आपण पंपपासून ते पंप गार्ड, पंप कनेक्टर, नंतर केबल क्लिप सर्व देतो. केबल क्लिपचा उपयोग याच्याकरता की आपण जेव्हा मोटरला पाईप लावतो त्यावेळी आपले भरपूर प्लंबर लोक त्याला दोरी बांधतात. ते दोरी बांधण्यामुळे ते इथल्या हवेमुळे केमिकल रिॲक्शन झाल्यामुळे ती दोरी तुटते. पर्यायाने आपली केबल बी मध्ये जेव्हा आपण मोटार काढतो तेव्हा त्या ठिकाणी ती केबल तिथं अटकते आणि त्याच्यामुळे कधी कधी भरपूर वेळा मोटार बी खाली अटकल्यामुळे काढता येत नाही. हा परिणाम या हा हे हे टाळायचं असेल तर आपल्याला ही आपण ही केबल क्लिप लावतो.
क्लिपची आवश्यकता आहेच.
हो, क्लिपची आवश्यकता आहे. नंतर हे आपलं पंप गार्ड बी आपण इथं लावलेलं आहे खाली. तर पंप गार्ड बी हे पंप गार्ड हे मोठं सरळ ठेवायचं काम करतो आणि हे पंप कनेक्टर बी आपण याला दिलेलं आहे. नंतर हे आता आपलं कपलर आहेत, हे पाईप आहेत. या पाईपमध्ये आपण जवळजवळ 32 mmपासून तर आपण 4 इंचीपर्यंत आपण हे पाईप देतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आमचे नाव अलग अलग आहेत, कॉपर, सिल्वर, गोल्ड अशा अलग अलग किती फुटावरती टाकायची मोटार, किती मोटारचं किती वेट आहे त्यानुसार आम्ही गणित किंवा मी कॅल्क्युलेशन करून आम्ही त्या पाईपचे पाईप सिलेक्ट करतो आणि कस्टमरला देतो. आता याच्यावरती एक हा जो एक नवीन कन्सेप्ट आहे, याच्यामध्ये हा बेंड बी आम्ही बनवलेला आहे. त्याला एक याची जी थ्रेडिंग जी आहे याला पाईपला लावायला जी ती वरच्या याला जी आपल्या लोखंडाची किंवा आपले PVC pipe जे जोडायचं त्या पाईपची ती थ्रेडिंग आहे आणि खाली जी ती याची कॉलम पाईपची थ्रेडिंग याला लावलेली आहे आपण याच्यामध्ये लावलेली आहे आपण. ही स्क्रीन आहे पॅक करण्याकरता, खाली बी तर पॅक आहे, डबल पॅकिंग होऊन जाते आमची आणि मध्ये थ्रेडिंग आहे याला.
अशा वेळेने ते सिस्टम आहे.
हो, आणि सिस्टम
अशा प्रकारे वर्क करतो.
सर्व अवेलेबल
आपल्याकडे याचं सर्व मटेरियल अवेलेबल
एक आयडियल
आणि प्रोडक्शन देखील जैन हिल्सचं फार
आहे आपल्याकडे. आपल्या जळगावला आपलं प्रोडक्शन होतं याचं.
एक ट्यूबवेल कशी असायला पाहिजे.
येस.
हो.